नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एक पालेभाजीचा प्रकार बघणार आहे, जी भाजी पावसाळ्यातच येते. पावसाळा चालू झाला म्हणजे पहिल्याच पावसाला ही भाजी बाजारात यायला सुरुवात होते. तीच आज आपण फोडशीची भाजी आज बघणार आहे कशी बनवायची. आज आपण चण्याची डाळ घालून ही भाजी बनवणार आहे. तुम्ही या भाजीला काय बोलता कमेंटमध्ये मला नक्की कळवा. सीझनल भाजी आहे म्हणून ज्या ज्या सीझनला येतात तेव्हा त्या त्या भाज्या खाल्ल्या गेल्याच पाहिजे आपल्या रोजच्या आहारात. चला तर मग फोडशीची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. ही फोडशीची भाजी मी स्वच्छ धुवून आधी कापून घेतली आहे बारीक. हे पाठचा भाग आहे तो पूर्ण ओपन करून स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहे भाजी, कारण त्यात माती पण असते थोड्या प्रमाणात, म्हणून थोडी पाण्यात भिजत घालून बारीक कापून घ्यायची आहे. त्याच्यात ही घालायला चण्याची डाळ मी 2 तास भिजत घातलेली, 2 चमचे चण्याची डाळ घातलेली भिजत स्वच्छ धुवून, ती आता धुवून घेतली आहे. ती आपण टाकून भाजी बनवणार आहे. भाजी करायला गॅसवर कढई ठेवली आहे मी, त्यात 1 ते 1.5 चमचा तेल टाकते. त्याच्यात ही लसूण टाकायचे. लसूण बारीक कापून घेतले मी 7-8. लसूण लाल झाली आपली, त्यात हा एक मोठा कांदा कापला आहे मी, तो टाकते. ह्या 2 हिरव्या मिरच्या कापल्या त्या टाकते आणि छान कांदा गुलाबी करून घ्यायचा आहे. ते अर्धा इंच आलं आहे बारीक कापलं आहे ते टाकते. कांदा आपला चांगला लाल झाला आहे, त्यात आपण ही डाळ टाकूया चण्याची. सर्व पाणी डाळीतलं काढून टाकायचे डाळ. छोटा चमचा हळद टाकते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं मीठ टाकून घेते, म्हणजे मिठाच्या पाण्याने वाफेवर आपली डाळ चांगली शिजेल. त्याला झाकून ठेवायचं आहे. थोडी अर्धी डाळ शिजवून घ्यायची आपल्याला वाफेवर. आता थोडी आपली डाळ शिजली आहे, चांगली 2-3 तास भिजली, त्याच्यामुळे लगेच शिजणार आहे डाळ. त्याच्यावर आता पालेभाजी टाकूया आपली फोडशीची भाजी. आणि असंच झाकून ठेवायचं आहे, आधी मिक्स नाही करायची भाजी, म्हणजे खालची डाळ आपली चांगली भाजीच्या पाण्याने पण शिजते. 2 मिनटं झाले, झाकण काढून चेक करूया. आता सर्व आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
पालेभाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यात डाळ आहे म्हणून आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो शिजायला. आता परत झाकून घेऊया. काही डाळ आणि भाजी आपली छान शिजले. आता ह्याच्यात आपण ओलं खोबरं किसून घातले, नारळाचा चव. भाजी आपली रेडी आहे. एक वाफ काढून गॅस बंद करून घेऊया. अशी आपली फोडशीच्या भाजीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.